हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मागचा ब्लॉग टाकला होता, त्याला भरपूर जणांचे कमेंट आले होते की लिंक दे, आणि मी ही लिंक शेअर करणार होते, पण ते आउट ऑफ स्टॉक गेलेलं आहे. जेव्हा स्टॉकमध्ये येईल ना मी ते तेव्हा नक्की लिंक तुम्हाला शेअर करेन. मी स्वतः सांगते की खरंच खूप छान आहे, तुम्ही पण ऑर्डर करा. आणि क्वालिटी तर विषयच नाही आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवलं पण आहे जवळून. आणि आपल्या बजेटनुसार म्हणजे आपल्या बजेटप्रमाणे आहे. तर मी बाहेर गेले होते, तुम्हाला पण माहीत असेल, मी लाईव्हला आले होते, तर तेथील छोटीशी क्लिप मी घेतली होती. आणि खरं सांगते, एकटीनं प्रवास करणं ना खूप आनंददायी असतं. चांगल्या वाईट अनुभव आपल्याला येत असतात, पण एकटीनं प्रवास खरंच छान. कोणाची दगदग नाही, हे नको करू ते नको करू, हे भारी असतं. आणि हा प्रवास माझ्यासाठी खूप छान घडला होता. ह्याच्या आधी पण मी गेले, एकटी नाही गेले पण गेले होते, पण मला इतकं छान नाही वाटलं तेवढं आत्ता मला वाटत होतं. आणि आल्यानंतर ना घरात काही कामं नसते, तसं काही होणारच नाही आहे. घरी उद्योग वाढवून ठेवलाच होता. गडबडीनं आलो, सोनूला तर शाळेत पाठवलं आणि घरातला आवरा घेतला. आणि आणि दुष्काळात तेरावा म्हणतात ना, तसंच माझ्यासोबत घडलं होतं. म्हणजे मी आवराय जाते एक आणि वाढवून बसतं दुसरं, तसं झालेलं. गडबडीत माझ्याकडून ते वॉशिंग मशीनचा पाईप निघाला. आणि हा वॉशिंग मशीनचा ना नळ सेपरेट असतो, म्हणजे पॉईंट सेपरेट असतो, पण इथे नाही आहे, त्यांनी इथेच ठेवलं होतं ना. तर आम्ही तिथून काय त्यांची वस्तू काहीच हलवलं नाही, ते जागच्या जागेवर सगळं पडलेलं आहे. तर तो नळ निघाला आणि बसता बसत नव्हता. मी नऊ वाजता नळ बसवायला सुरुवात केली होती, मला अक्षरशः साडे अकरा वाजल्या होत्या आणि मी बारा वाजता सोनूची शाळा सुटणार होती. मग मी नळ बसवता बसवताच मला टायमिंग गेलं ना, अख्खी टाकी खाली झालेली. म्हणजे मी नळ फिटिंग करायची आणि तो मनानं लूज होऊन त्यातून पाणी गळायचं, आणि तसं चालत नव्हतं. मशीनला बजर वाजतो आणि मशीन आपोआप बंद पडते. मला पण इतकं माहीत नाही, कारण आपल्या घरी कसली म्हणजे हे त्या आधी असल्या वस्तू नव्हत्या ना, तर माहीत नाही. आता हे त्यांच्यामुळं आपल्याला असलं बघायला भेटतं. तर त्यांनी पॉईंट काढला नव्हता, तर त्यांची त्यांनी इथेच ठेवली होती मशीन. मग आम्ही त्यांची वस्तू नाही हलवली. ते सगळं करण्यात मला इतका टाईम गेला. नंतरनं गेले, टाकी भरली आणि आल्यानंतरनं घरातली कामं सुरू झालेली. फक्त दोन दिवसासाठी मी बाहेर गेलेली, पण दारात इतका पाला येऊन पडला होता ना. इथं कसं आहे माहिती आहे का, हे अपार्टमेंट इतकं मला नाही आवडलं. आमची रूम आवडली मला, पण अपार्टमेंट नाही आवडलं. कारण इथं कधी झाडू काढायला कोणी येत नाही ना, फरशी पुसायला कोणी येत नाही ना, कोणी नसतं. ये जा असं मी तुम्हाला एक दिवस ना जिन्यावरून दाखवेल. कसं पण सगळी घाण पडलेलं आहे, आता दाखवण्यासारखं नाही आहे तरी पण मी दाखवेनच. तर आता कोणी कुणाच्या दारात पण कोणी काय टाकायला कमी करत नाही, आमच्या दारात पण टाकतात. राग येतो, पण आता पर्याय नाही आहे. आपल्याला राहायचं आहे म्हणल्यावर सगळ्या गोष्टी सहन कराव्याच लागणार आहे त्या. आणि आता दोन दिवसात पण त्यांनी तेवढाच कचरा करून ठेवला होता. आल्या आल्या मी ते आवरलं, कारण आपलंच दार छान दिसलं पाहिजे. आता आपण राहतो म्हटल्यानंतर ना आपलं म्हणून सगळं केलं पाहिजे, दुसऱ्याला काही फरक पडत नाही आहे. ते टाकणार आहेत आणि आपण ते काढणार आहे, एवढंच चाललं आहे माझं. मी जेव्हापासून इथे राहायला आले आले ना तेव्हापासून माझ्यासोबत असंच होतं. अक्षरशः कचऱ्याची बॅगच कोणी ठेवून जातं दारामध्ये, मग मीच ती बॅग कचरा गाडीत टाकते. आता जाऊ दे, आता मरू द्यात, त्यांचे कर्म त्यांच्या संग आपण नाही काय करू शकत. तर बाहेरचं झाडलं पण पुसलं पण, कारण विमलचं डाग वगैरे पडलं होतं. इथं खाली ना मोटरचं आहे ते पॉईंट, तर इथे चालू करायला येतात वरची पोरं, तर ते खाऊन इथंच थुकते ते. मग ते सगळं मी पुसून वगैरे घेतलं.
आणि दीड वाजला होता तरी मी काय खाल्लं वगैरे नव्हतं. असं म्हटलं होतं की कामं लवकर झाली तर मी जेवण, पण कामच लवकर झाली नाही, त्यामुळं मला जेवायला पण उशीर झालेला. मी तीन वाजता जेवले. आणि ना ह्या अपार्टमेंटमध्ये ना एक चुकीची गोष्ट आहे ना, इथे कोणी फॅमिली राहत नाही, ते सगळे बिहारी किंवा यू पीवाले तिकडचे सगळे लोक राहतात. म्हणजे त्यांची फॅमिली नाही, फक्त मुलंच राहते, ते एक फॅमिली तेवढी राहते. पण ते पण तसलेच आहे, त्यामुळं तिथं स्वच्छता वगैरेचं तर काही विषयच येत नाही आहे ना, त्यांच्याकडून तर काय अपेक्षा करणार आहेत. पण मालक म्हणणारं तर कोणी नाही आहे, मालक सगळे असल्यांनाच देतात, कारण ते सगळे तसलीच कामं करतात ना, त्यामुळं जास्त करून तसल्यांनाच रूमा दिल्या जातात त्या. तर जेवढं आमची वागणूक असते ना जिन्यावरती किंवा चप्पल वगैरे काही, तर तेवढे जिने मी पुसून घेत असते, तर ते सगळं साफ करत असते मी. आणि आज मला एक गोष्ट तेवढी चांगली घडली होती माझ्यासोबत, कारण मला सोनू त्रास देत नव्हती. नाहीतर प्रत्येक वेळेस असं होतं ना, मी काम करत असेल ना तेव्हा तिची लुडलुड चालूच असते, पण ह्या वेळेस ती शांत बसली होती बिचारी. येत होती की तिला पण म्हणजे धडपड असते बाहेर येण्याची, कारण ती कंटिन्यू घरातच डांबून ठेवलेलं असतं तिला, थोडा वेळ तरी बाहेर यायचं असतं. पण तरी पण मी तिला म्हणत असते की नको जा आतमध्ये. आणि आता तर बिलकुल नको म्हणतो मी, कारण वारं इतकं सुटलं होतं ना, आधीच तिला सर्दी झाली आहे त्यामुळं. आणि ती तर बिचारी झोपूनच गेली, पाच मिनटात तिची झोप लागली होती या. तर बाहेर झाडून पुसून झाल्यानंतर ना ते पाणी वगैरे बदललं आणि नंतर न आतमध्ये पुसायला घेतलं. आतमध्ये पण फरशी इतकी घाण झालेली नाही, तर ओलावच भरपूर होतो, त्यामुळं ना अशा लाल लाल मुंग्या किंवा माती येतच असते, कुठून येते काही माहीत नाही, पण येतच असते. आणि कपाटाला पण असं थोडंसं आतून असं पाऊस भिजल्यानंतर लाकूड कसं होतं तसं झालं आहे. आम्ही मालकाला सांगितलं, पण मालक म्हणले जाऊ दे मरू दे असं बोलते, कारण त्या मालकांना पण जास्त गरज नसल्यासारखंच आहे, त्यामुळे आम्ही आता काही सांगतच बसत नाही त्यांना. आम्ही पण सगळं चालतंय तसं चालवून देतो. आणि माझे नवीन कपडे जे काय ना ती माझ्या कपाटात आहे ते, आणि काय बॅग बॅगेत आहे ती, त्यामुळे अशी सुट्टा आम्ही फक्त रेग्युलरचीच वापरायची ठेवली ती. आणि कपाटाचा जास्त वापर म्हणजे आमच्या बॅगा ठेवण्यासाठीच, कपडे कमी, आमच्या बॅगा ज्या बॅगेतनी कपडे आहेत ना त्या बॅगा ठेवण्यासाठी झालं आहे, कारण त्या बॅगा कुठं ठेवायचा असा प्रश्न पडायचा, पण ते सोयीचं झालं आहे. आणि एक गोष्ट ना, घर छोटं असल्यामुळं ना इतका हे होतं ना, त्या बेडच्या खाली हात घाला किंवा इकडं मशीनच्या खाली हात घाला, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जेव्हा मोकळं घर असतं ना, जसं आम्ही मॅडमच्या रूमवर राहायचो ना, तेव्हा कसं सगळं मोकळं होतं, झाडून पुसून घ्यायला अजिबात अडचण येत नव्हती. आता माझ्याकडं ना ते पुसायचा मॉप आहे ना तो पण आहे, पण मला त्यांना पुसू नाही वाटत, कारण त्यांना पुसलं ना तरी पण मला थोडं फडक्यानं डबल हात मारावाच लागतो या, कारण पूर्ण फरशी व्हाईट वाटाया. म्हणजे मॅडमच्या रूमवर छान होती, ही पूर्ण पांढरी शपथ फरशी आहे, ह्याच्यावर मला तरी काय पटत नाही. माझी पोरगी इतकी घाण करते ते मला ही फरशी नाहीच पसंत पडली. आता पण तिनं बसल्या बसल्या पराक्रम करून ठेवला होता. बघा तुम्हाला पडद्याच्या खाली दिसत असेल तर ओल्या पाण्यानं असं हात उठवलं होतं त्याच्यावर, असं काम असतं हिचं. तिला सांगितलं बाई आपलं घर नाही आहे, जाताना आपल्याकडून पैसे घेतील, तरी पण तिला काही नाही फरक पडत. मी तिला लेक्चर ऐकवत गेली आणि ती ऐकून झोपत, म्हणजे तिला झोपण्यासाठी पाहिजे होते ना मनोरंजन, ती तिचं झालं, ती लगेच झोपून पण गेली.
घर छोटं आहे पण ह्याच्यात घाण भरपूर होती, माती पण होती. बाहेरनं सगळ्या जनावरं आहेत नाही तर त्याचा पाला पण आतमध्ये येत असतो. आणि मेन गोष्ट केस पडलेली का नाही पांढऱ्या फरशीवर लगेच दिसते ते. इथं आल्यापासून सोनूची पण केस गळते, तिच्या पप्पाची पण गळते, तर माझा तर विषयच घेऊ नका. आता बनवलं आहे बघू तेल आता काय रिझल्ट येतो आहे. पाणीच गोड नाही तर तेल बनवून काय उपयोग आहे या. त्या दिवशी मम्मी आले होते तेव्हा तिला घेऊन यायला सांगितलं होतं सामान, कारण इथं काहीच नाही आहे. मला इथं जास्वंदीचं पण नाही झाड भेटलं आणि मला कढीपत्त्याचं पण झाड नाही भेटलं. एकदा गेलो होतो आम्ही खाली इथं, तिथं कढीपत्ता आणला होता पण थोडासा आणलेला. आपल्याला कसं त्यासाठी भरपूर लागतो, असं जास्त नव्हता भेटला तिथं, म्हणून मम्मीलाच घेऊन यायला सांगितलं. हे सगळं झाल्यानंतर ना मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि कपडे पण भरपूर होती या. ती कपडे धुतली, अर्धी कपडे म्हटलं तर उद्या धुईन, कारण इथं एवढेच पार्किंगमध्ये जागा आहे कपडे सुकायला टाकायला, त्यामुळं तेवढेच धुतले. आता उद्याचे राहिलेले बाकी उद्या धुवून टाकणार आहे. आणि ब्लँकेट पण दोन आहेत ते पण धुवायचे आहे ते. आणि उद्या आहे पंधरा ऑगस्ट, तर सोनूचे केस वगैरे कापायचे आहेत. आता आज बोलले होते गावात वगैरे जाऊन येईल, पण जमतंय का नाही माहीत नाही आहे. आणि हा ब्लॉग तुम्ही कधी बघताय हे पण मला माहीत नाही. एडिट तर आज मी करते चौदा तारखेला, बघू पंधरा तारखेला हा ब्लॉग बघाल तुम्ही. तर सगळं आवरून झालं, एवढे भांडी घासलेत आणि पलीकडचे घासायचे राहिले तर. आणि आता मला जेवण वगैरे करायचं होतं या. सोनू चाललं होतं खेळायचं, बाहेरचं वगैरे सगळं व्यवस्थित झालं होतं. आणि इथे एक गोष्टीचा प्रॉब्लेम झाला आहे ते म्हणजे ना, म्हणजे एक गोष्ट चांगली भेटते, एक गोष्ट वाईट भेटते ना. तर मला इथे फ्रेंड चांगली भेटली पण त्याच्या घरातले चांगले नाही आहेत ना. आम्ही दोघी बोलत असलं तर त्यांना नाही आवडत, त्यामुळं मी आता त्यांच्यात जास्त जात नाही आहे, बोलत नाही आहे. आपल्यामुळं कोणाच्या घरात प्रॉब्लेम नको, बस एवढंच वाटतं. तर बघा कपाटात असं थोडं झालं होतं, मी ते नाही वरचं दाखवलं तुम्हाला. तर हे पण मला आवरून ठेवायचं होतं या. आणि बघता बघताना किती कसा टाईम गेला मलाच कळलं नाही. साडेतीन चार वाजल्यानंतर मला स्वयंपाकाचं पण लवकर बनवायचं होतं, कारण बाहेर पण जायचं होतं. बाहेर गेल्यानंतर माघारी येऊन बनवायला लय वैताग येतो, त्यामुळे म्हटलं आधीच बनवल मी, पण ते काही झालंच नाही आहे माझ्याकडून, असं सगळं उलटं होऊन बसलं होतं. मी खाली गेले पार्लरला, तिथे पार्लरच खोललेलं नव्हतं, म्हणजे बंद. मग म्हटलं खाली जाण्यापेक्षा आपण घरी गेलेलं बरं. घरी आले, देवपूजा वगैरे केली, कारण अंधारच पडला होता. कपडे वगैरे काढून आणलं आणि स्वयंपाकाला सुरुवात करावी म्हटलं, कारण उशीर झाला होता. जरी पण हे लवकर आले तरी मी म्हटलं होतं सोनूला घेऊन जायचं, पण तसं काही झालंच नाही आहे, ते आलेच नाही आणि सोनूची केस आम्ही कापली पण नाही आहे. आता ती कशी जाते कशी नाही आहे तुम्हाला पुढे बघायलाच तुम्ही, मी घेणार आहे थोड थोडीशी का होईना क्लिप मी घेईनच. आता मेथीची भाजी बनवू का शापूची असा विचार पडला होता, पण म्हटलं नको शापूचीच बनवते, कारण मेथी कधी आता खोडत बसू, त्यामुळं शापू बेस्ट ऑप्शन होतं माझ्यासाठी. सकाळी सुरुवात केली होती ब्लॉगला, शेवट संध्याकाळी करेल असं वाटलं नव्हतं. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.